भाजपने जनतेचा छळ केला आहे: आनंद दुबे. भाजपने जनतेचा छळ केला आहे. लाडकी बहिणीचे पैसे वेळेवर देत नाही, युवकांना रोजगाराची संधी नाही, शेतकरी आत्महत्या या सगळ्या मुद्द्यांवर महायुती सरकार फेल झाले आहे, असे शिवसेना प्रवक्ते आनंद दुबे म्हणाले.
आपल्या अहमदाबादची जे फ्लाईट जात होती लंडनला, तो फ्लाईट अपघातामुळे म्हणजे काही लोकांची मृत्यू झाली आणि मन खूप दुखला, तर आम्ही कार्यक्रम पोस्टपोन केला. पण आज संडे आहे, रविवार आहे आणि आज सत्र आम्हाला वाटायचा होता, तर आज एक छोटासा प्रयास आम्ही जनतामध्ये करतो आहे.
नेमकं काय होतं?
लोकांना पाऊसमध्ये छत्री एक सेवा आहे, आणखी काय आहे, काही प्रयास नाही, एक नेहमी प्रत्येक वर्षाचा कार्यक्रम आहे, त्या निमित्ताने आम्ही करतोय.
परवा आशिष शेलार आले होते.
असं आहे की भाजपच्या चालचरित्र चेहरा एकदम वेगळा आहे. भाजप म्हणताय की आम्ही कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, पण एक साधा गोरगरीब कार्यकर्ता मेहनत करत आहे भाजपमध्ये, तर ते भाजपचे मोठे मोठे लेख जे मंत्री राहिले, आमदार आहेत, ते मारहाण करताय. हे भाजपचा चेहरा आहे, चरित्र आहे. तर काय बोलायचं भाजपवर? भाजपची राजनीती भाजपला मुबारक आहे.
भाजप एक 11 वर्षाचे कार्यकाल अमृतकाल म्हणतात.
आता तुम्ही बघा ना, तुम्ही अमृतकाल बघा ना, 80 कोटी लोक लाईनमध्ये उभे आहे फ्री राशनसाठी, तर कुठे आहे अमृतकाल? अमृतकाल म्हणजे असं आहे की एक माणसांना पण काही वस्तूची फ्रीमध्ये गरज नाही, ते त्यांना म्हणतात ना अमृतकाल. आज जर आमच्या देशामध्ये राह्यांची जी आबादी आहे, लोक आहे, त्यांच्याकडे पैसे नाही, त्यांच्याकडे राशन नाही, त्यांच्याकडे मूलभूत आवश्यकताची वस्तू नाही, तर कसला अमृतकाल? अमृतकाल आहे अडाणीसाठी आहे, अंबानीसाठी आहे, मोठे मोठे लोकांसाठी आहे अमृतकाल. मोदी साहेबांच्यासाठी आहे, 15 लाखांची सूट घालतात, आहे ना अमृतकाल त्यांच्यासाठी, आमच्यासाठी नाही.